नमस्कार मित्रांनो, मी RIYA TEACHER आज तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आजचा माझा विषय आहे स्वामी समर्थ मठ पंतनगर येथील वर्धापन दिनाचा सोहळा. आपले हे वर्ष वर्धापन दिनाचं 11वं वर्ष आहे आणि श्रीधर फडक्यांचं आपण भजन ठेवलेलं आहे. शिवाय 1 मेला आपल्याकडे पालखी सोहळा होणार आहे. तर त्यात सगळ्या महिला स्वामी महिला भक्तांनी पिवळ्या रंगाच्या साड्या घालून संध्याकाळी 4 वाजता मठाजवळ यायचं आहे आणि सगळ्यांनी त्या पालखी सोहळ्याची शोभा वाढवावी अशी मी सगळ्यांना, सगळ्या महिला स्वामी भक्तांना विनंती करते. आणि तुम्ही सगळेजण माझ्या विनंतीला मान देऊन मठाजवळ याल अशी आशा बाळगते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. होणाऱ्या होम हवन आणि अभिषेक सोहळ्याचं थेट प्रक्षेपण थोडं छोटं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सगळ्यांनी त्याचा अनुभव, आनंद घ्या आणि स्वामींच्या दर्शनाला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित व्हावं ही नम्र विनंती.